नमस्ते मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट आलं, त्यांनी निकाल दिला की सध्या कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना, म्हणजे देशभरातील सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा कंपल्सरी आहे. जर त्यांनी दोन वर्षात ती टी ई टी परीक्षा दिली नाही तर त्यांची सक्तीची सेवानिवृत्ती देण्यात येईल, अशा प्रकारचा एक निर्णय सुप्रीम कोर्टाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिला आणि संपूर्ण देशामध्ये शिक्षकामध्ये एक असंतोषाची लाट पसरली. मित्रांनो, याचं कारण एक आहे, काही शिक्षक हे दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवच्या अगोदर जे लागलेले शिक्षक आहेत ते त्यावेळेस निवड मंडळाच्या परीक्षेनुसार लागलेले होते. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार दहापर्यंत दहावीचं जे मेरिट होतं, बा डी एडचं जे मेरिट होतं, त्या डी एडच्या मेरिटवर ते लागलेले होते. आणि दोन हजार दहानंतर महाराष्ट्रामध्ये C E T T E T लागू केल्यानंतर त्या मेरिटवर ते लागले. आणि महाराष्ट्रात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा या दिवशीपासून टी ई टी लागू केलेली आहे. आर टी ॲक्ट दोन हजार नऊनुसार विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी शिक्षकांची एक संपूर्ण देशभर एक पात्रता असावी यासाठी देशभरात सी टी ई टी आणि महाराष्ट्रामध्ये टी ई टी ह्या पद्धतीच्या परीक्षा कंपल्सरी करण्यात आला आणि महाराष्ट्र शासनाने तसं नोटिफिकेशन जारी करून तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून महाराष्ट्रात टी ई टी ही सक्तीची केली. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या एक पत्र आहे की त्या पत्रानुसार सुद्धा त्यांनी सांगितलं की जे वस्तीशाळा शिक्षकांच्या संदर्भात एक प्रश्न होता, त्यावेळेस विधान परिषदेमध्ये सन्माननीय आमदार कपिल पाटील साहेब यांनी एक प्रश्न विचारला होता की दोन हजार एकोणीसच्या दरम्यान की जे दोन हजार तेराच्या अगोदर लागलेले शिक्षक आहेत त्यांच्यासाठी टी ई टी कंपल्सरी आहे का, सक्तीचे आहे का? तर त्यावेळेससुद्धा महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक आहे की दोन तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या अगोदर जे शिक्षक कार्यरत आहेत त्याच्या अगोदरपासून त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये टी ई टी ही सक्तीची नाही, अशा पद्धतीचा विधान परिषदेतल्या प्रश्नाला उत्तर म्हणून हे परिपत्रक काढलेलं होतं. म्हणजे मित्रांनो, साधं सोपं सरळ अर्थ आहे. जरी एक सप्टेंबरच्या जजमेंटमध्ये असं आलेलं असलं की सगळ्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा सक्तीची आहे, परंतु मित्रांनो या जी केस होती या केसचा नेमकी ही केस काय होती किंवा सन्माननीय न्यायालयाच्या समोर कोणत्या गोष्टी मांडल्या गेल्या या पूर्ण केसचा अभ्यास बऱ्याच लोकांनी केला नाही किंवा ती केस काय ती पाहिली नाही आणि त्या जजमेंटचा सरधोपट अर्थ काढून सगळ्यांना ही कंपल्सरी आहे, सगळ्यांना सक्तीची आहे, त्या पद्धतीच्या बातम्या, त्या पद्धतीचे व्हिडिओ, त्या पद्धतीचे टी व्हीला, मीडियाला सगळ्यांना बातम्या येऊ लागल्या आणि सगळ्या शिक्षकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करून टाकलं की सगळ्यांना कंपल्सरी. मित्रांनो, असंही कंपल्सरी वगैरे नाही. ज्या गोष्टी जजमेंटमध्ये आल्या नाहीत त्या गोष्टी, समजा जजमेंटमध्ये काय आलं आहे की बाबा सगळ्यांना टी ई टी परीक्षा कंपल्सरी, पण सगळ्यांना म्हणजे कधीच्यांना, ज्यावेळेस टी ई टी जे ज्या वेळेसपासून टी ई टी कंपल्सरी केली त्यावेळेसपासून की सुरुवातीपासून, असा कोणताही प्रकारचा उल्लेख या जजमेंटमध्ये नाही. असं त्यांनी म्हणलं आहे का की सगळ्या सुरुवातीपासून महाराष्ट्रात आर टी ॲक्ट लागू झाल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर सगळ्या शिक्षकांना टी टी ई टी परीक्षा लागू आहे, अशा पद्धतीचं कोणचंही त्याचं क्लेरिफिकेशन नाही. मग ज्या गोष्टीचं क्लेरिफिकेशन नाही, महाराष्ट्रात ऑलरेडी महाराष्ट्रात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून टी ई टी लागू झाली, मग त्याच्या अगोदर जर टी ई टी नव्हतीच तर ती टी ई टी आत्ता त्या शिक्षकांना कंपल्सरी करण्यात हा त्या शिक्षकाचा मोठा अन्याय आहे. आणि मग हे असं नाही तर काहींचं म्हणणं असं आहे की सगळ्यांना सांगितलं म्हणजे त्या अगोदरच्या शिक्षकाला सुद्धा आहे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीचं जजमेंटमध्ये क्लेरिफिकेशन नसेल तर ती गोष्ट आपल्या विरोधातच आहे हा विचार करणंसुद्धा चुकीचं आहे. ज्या गोष्टी त्या नोटिफिकेशनमध्ये आल्या नाहीत त्या गोष्टीचा आपण आपल्या सोयीने अर्थ लावून जुन्या शिक्षकांना सुद्धा टी ई टी परीक्षा सक्तीची आहे असं म्हणणं हा चुकीचं होणार आहे. मित्रांनो, ज्या अल्पसंख्याक संस्था होत्या त्यांच्या काही ज्या शाळा होत्या त्या शाळेवर कोणतंही क्वालिफिकेशन किंवा कमी क्वालिफिकेशनची लोकं अपॉइंटमेंट केली जात होती आणि त्या लोकांना विदाऊट टी ई टीची त्यांना घेतलं जात होतं, म्हणजे टी ई टी कंपल्सरी केल्यानंतरसुद्धा. मग त्या शिक्षकांनी आम्हाला टी ई टी न घेता आमच्या ज्या संस्था आहेत त्यांनी अपॉइंटमेंट केलं आहे तर आम्हाला टी ई टी कंपल्सरी करू नका अशा संदर्भाची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली होती. आणि त्या सर्व सुप्रीम कोर्टाचं हिअरिंग झाल्यानंतर दोन हजार एकोणीसला ही याचिका दाखल केली होती आणि दोन हजार पंचवीसला याचा निकाल लागला आहे. म्हणजे जवळजवळ सहा वर्ष ही केस चाललेली आहे. सहा वर्ष याच्या तारखा पडत होत्या. सहा वर्ष तारखा पडून वादी प्रतिवादीचं म्हणणं ऐकून घेऊन मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की सगळ्या शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी आहे. मुळात मुद्दा, टी ई टी कंपल्सरी केली कधीपासून, तर दोन हजार तेरापासून. आणि दोन हजार तेरापासून जर टी ई टी कंपल्सरी असेल तर मग ह्या वाक्याचा अर्थ कसा लावायचा की सर्व शिक्षकांना म्हणजे कधीच्यापासून दोन हजार तीन तेराला आम्ही कंपल्सरी केलं आहे तिथपासून पुढं सर्व शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी आहे, असा ह्या जजमेंटचा साधा सोपा सरळ अर्थ आहे. तुम्ही सर्व शिक्षकांना याचा अर्थ ज्यावेळेस टी ई टी नव्हतीच त्यावेळेस त्या शिक्षकांना टी ई टी तुम्ही कंपल्सरी करू शकत नाहीत.
TET लागू केल्याच्या नंतरच्या सर्व शिक्षकांना TET compulsory आहे असा या जजमेंटचा साधा सोपा सरळ अर्थ निघतो. कोर्टानं असंही म्हणलं आहे, जर तुम्हाला रिटायरमेंटला पाच वर्षापेक्षा कमी कालावधी असेल तर तुम्हाला ही सक्तीची नाही. जर कोर्टाला सर्वांनाच सक्तीची करायची असती तर त्रेपन्न प्लसवाल्यांना सुद्धा त्यांनी सूट दिली नसती. मित्रांनो, त्यामुळं ह्यातून चुकीचा अर्थ काढून चुकीचं संभ्रम निर्माण करून शिक्षकामुळे शिक्षकामध्ये संभ्रमाचं वातावरण काही विशिष्ट क्लासेसवाले, खाजगी क्लासेसवाले करताहेत. व्हिडिओ क तयार करायचा, सगळ्यांनी बसा परीक्षेला, सगळ्यांनी हे करा, आमचे क्लास जॉईन करा, तुम्ही नापास होणार नाहीत, अशा पद्धतीचे व्हिडिओ तयार करून शिक्षकामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार केलं जातं आहे. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, ज्याला द्यायची TET, आता एक सप्टेंबरला ने सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आणि त्यानंतर लगेच परीक्षा परिषदेने सप TETची परीक्षेची घोषणा केली. मित्रांनो, या परीक्षेमध्ये बसायचं का नाही बसायचं, ती कोणत्या शिक्षकांना लागू आहे? दोन हजार तेराच्या नंतरच्या शिक्षकांना लागू आहे का दोन हजार तेराच्या अगोदर जेवढे सगळे शिक्षक आहेत त्या सगळ्यांना लागू आहे? याबद्दल महाराष्ट्र शासनाचं कोणतंही क्लेरिफिकेशन आजपर्यंत आलेलं नाही. त्यामुळं कुणीही या परीक्षेला बसण्याचं किंवा न बसण्याचं असा कोणताही निर्णय लगेच घेऊ नका. हा, तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही बसू शकता इन सर्व्हिस, पण जर तुम्हाला महाराष्ट्र शासनाने आदेश काढलाच नाही तर तुम्ही लगेच परीक्षा देऊन परीक्षेला बसण्याचं कोणतंच कारण नाही. जरी समजा कंपल्सरी असेल असा अर्थ निघत असेल आणि तसं नोटिफिकेशन काढलं तर पत्र काढल्याच्या नंतर तर तुम्हाला तिथून पुढे दोन वर्षाची मुदत देण्यात आली आहे आणि ती मुदतसुद्धा वाढू शकते, ती महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे. आता या सगळ्या गोष्टीवर सन्माननीय शिक्षण मंत्री, शिक्षण विभाग, ग्रामविकास विभाग, आता ग्रामविकास विभाग का म्हणतोय प्रायमरीसाठी, कारण प्रायमरी जिल्हा परिषद जे शिक्षक आहेत त्यांची अपॉइंटमेंट ही ग्रामविकास विभागाच्या अंडरखाली केली जाते. जरी शिक्षण खातं शिक्षण विभाग हा त्या खात्याचा प्रमुख असला तरी किंवा चालवत असलं शिक्षण खातं तरी ग्रामविकास विभागाच्या अंडरखाली शिक्षकांच्या नियुक्त्या आणि बदल्या होत असतात. म्हणून ग्रामविकास विभाग, शिक्षण विभाग आणि एकंदरीत महाराष्ट्र शासन याबद्दल पॉझिटिव्ह सकारात्मक वि विचार करून जास्तीत जास्त शिक्षकांना यातून सवलत देईल तसं नोटिफिकेशन सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करून ते दाखल करेन.
ही शंभर टक्के. साधारण महाराष्ट्रामध्ये एक ते आठच्या शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी संस्था, अनुदानित, विनाअनुदानित ह्या शिक्षण सं जर साधारण धरलं तर साडेपाच ते सहा लाख शिक्षक आहेत. आणि साडेपाच ते सहा लाख शिक्षक जर महाराष्ट्रात असतील तर संपूर्ण देशामध्ये साठ ते सत्तर लाख शिक्षक आहेत. आणि एवढ्या शिक्षकांची TET दोन वर्षात घेणं एवढं मनुष्यबळ तरी या सगळे यंत्रणा जो उपलब्ध आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच हा निर्णय घेतला जाईल. त्यानंतर सो महाराष्ट्र शासन आपलं म्हणणं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करून त्याच्या संदर्भात आता सध्या हालचालू मंत्रालयीन स्तरावर चालू आहेत. त्या पद्धतीचा अभ्यास करून ज्येष्ठ विधितज्ञ जे आहेत महाराष्ट्र शासनाचे त्यांच्याशी बोलून त्याचा योग्य अर्थ काढून तशा पद्धतीचं एक परिपत्रक येत्या दोन ते चार दिवसामध्ये निघणार आहे अशा आपल्याला खात्रीशीर माहिती मिळाली. तोपर्यंत कुणीही TET form भरण्याचं काही कारण नाही किंवा ते कंपल्सरी असं म्हणण्यातसुद्धा कारण नाही, कारण दोन हजार तेराच्या पूर्वी TET सक्तीची नाही अशा पद्धतीचं परिपत्रक महाराष्ट्र शासनाचं आहे. त्यामुळं कुणी पॅनिक व्हायचं नाही. आणि काही जण आम्हाला फुकटचे सल्ले देतात की स्वतःला सिद्ध करण्याची तुमची ही वेळ आहे, TET द्या, घाबरून जाऊ नका. अरे येड्यांनो, जुन्या काळामध्ये सातवी पास गुरुजी होते, जुन्या काळामध्ये दहावी पासवर शिक्षक झालेले आहेत. अरे त्यांच्या हाताखाली शिकून I S झाले, I P S झाले, त्यांच्या हाताखाली शिकून डॉक्टर झाले, इंजिनियर झाले. प्रायमरी शिक्षकाला पात्रता सिद्ध करण्याची गरज नसते, तर प्रायमरी शिक्षकाला विद्यार्थी घडवण्यासाठी त्याचा संयम, त्याची नैतिकता, त्याचं विद्यार्थ्यांना घडवण्याचं कसब हे महत्त्वाचं आहे. म्हणून इतर गोष्टींचा तुम्ही जास्त विचार करू नका. महाराष्ट्र शासनाचं पत्र येईल, गायगरबर करू नका, त्यानंतर सगळे निर्णय घ्या. आपण सुद्धा या बाबतीत वेळोवेळी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवू. सध्या तूर्तास एवढंच. धन्यवाद.